नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या ह्या चॅनलवरती सध्या फ्री क्लासेस चालू आहेत. तर ह्या क्लासमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलेलो आहोत. म्हणजे त्यामध्ये आपण फोर टक्सचं जे ब्लाऊज आहे त्याचं कटिंग स्टिचिंग कसं करायचं आहे साधंवालं ते शिकलेलो आहोत. आता काल आपण शिकलो होतो की फोर टक्स ब्लाऊजचं बेल्ट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, फोर टक्सचं बेल्ट ब्लाऊज त्याचं पेपर कटिंग बघितलं होतं. आता आपल्याला त्याला ते जे कटिंग आहे पेपर पेपर पॅटर्न ते आपल्याला ह्या कपड्यावरती ठेवून त्याचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे, त्याला मार्जिन किती द्यायचं आहे आणि मार्जिन दिल्यानंतर त्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे ते बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी हा जो अस्तर आहे हा घेतलेला आहे. या अस्तरवरती मी पेपर पॅटर्न ठेवणार आहे. एक एक पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे कटिंग जे आहे ते करून घ्यायचं असतं. तर बघा आता इथे हे कालचं आपलं जे पॅटर्न होतं ते मी घेतलेलं आहे आणि याला आता आपल्याला कशा पद्धतीने याचं मार्जिन कुठे द्यायचं आहे, किती अंतरावरती द्यायचं आहे हे सगळं डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघायचं आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे काही आपले क्लासेसचे येणारे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला ह्या फ्री क्लासला कसं जॉईन करायचं आहे तर मैत्रिणींनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक केली आहे, लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून आपला जो ग्रुप आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे तुम्हाला तिथे अजूनही बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत आपल्या क्लासेसबद्दल त्या सर्व काही डिटेल तुम्हाला तिथे मिळून जाणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लिंकवरती टच करून आपला जो ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप तो जॉईन करून घ्यायचा आहे. आणि हो, चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे जे क्लासेसचे आपले व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल. आणि मैत्रिणींनो, हा जो क्लास आहे हा पूर्णपणे फ्री क्लास आहे. रोज रात्री नऊ वाजता आपला क्लास असतो आपल्या ह्याच Deep'sTailoring Nashik ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे बघा पेपर पॅटर्न. तर सगळ्यात अगोदर तर बॅक पार्ट जो आहे तो मी असा ठेवणार आहे. बघा कटिंग करताना काय करायचं आहे, जो अस्तर घेतलेला आहे मागच्या ब्लाउ वेळेस आपण मागच्या जो क्लास होता त्यामध्ये आपण शिकलो होतो की जे ब्लाऊज होतं ते आपलं साधं ब्लाऊज होतं. आता आपण इथे अस्तरवालं ब्लाऊज घेणार आहोत. ज्या कोणी नवीन लेडीज असतील, ज्या कोणी ताई असतील नवीन, तर त्यांच्यासाठी सूचना आहे की त्यांनी जर मागचा जर काही क्लास आपले बघितले नसतील तर तुम्ही जाऊन चेक करू शकताय. त्याची प्लेलिस्ट पण मी तयार केलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरज पडणार नाहीये. एक पूर्ण प्लेलिस्ट आहे आपल्या फ्री क्लासची, तुम्ही ती पण जाऊन चेक करू शकताय. तर चला आता आपल्या क्लासला सुरुवात करूयात. तर बघा आता इथे मी घेतलेला आहे अस्तर. हे अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती माझ्याकडे ठेवलेली आहे, ओपन बाजू समोरून ठेवलेली आहे. ही बघा, ही ओपन बाजू आपली समोरच्या बाजूने ठेवलेली आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हे जे पेपर पॅटर्न आहे हे आपण असं ठेवणार आहोत. तर बघा पेपर पॅटर्नची ही जी बाजू आहे आपल्याला फोल्डिंगच्या बाजूला ठेवायची आहे आणि जो मुंडा आहे आपण अशा पद्धतीने ठेवणार आहोत. ठीक आहे, तर आता इथे मी हे सगळं ठेवून, हे असं ठेवून याला आखून घेणार आहे. तर हे मी अशा पद्धतीने आखून घेते. हा पार्ट माझा इथे व्यवस्थित बसणार आहे. पार्ट कसे ठेवायचे आहे, कुठे किती मार्जिन द्यायचं आहे ते आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, मार्जिन पण देणं गरजेचं आहे, नुसतं पेपर कटिंग करण्याला काही अर्थ नाही आहे. आता हे झालं आपलं बॅक पार्ट इथे कटिंग करून, सॉरी बॅक पार्ट इथे आपला ठेवून झाला आहे, त्याची मार्किंग मी करून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, दुसरा पार्ट घेणार आहे म्हणजे स्लीव्ज. तर स्लीव्ज मी इथे समोर ठेवणार आहे. इथे समोर स्लीव्ज एकदम परफेक्टली बसणार आहे, तर इथे मी समोरच्या बाजूला स्लीव्ज ठेवणार आहे. तर बघा ही जी स्लीव्ज आहे अगदी छोटीशी स्लीव्ज आहे आपली, तर ती मी इथे ठेवून घेणार आहे. आणि जी किनारीचा पार्ट आहे तो मी इथे घेणार नाही, यूज नाही करणार आहे. हे आपण वरती घेतलं तरी चालणार आहे, खालती इथे घेतलं तरी चालणार आहे, परंतु आपल्याला पुढचा पण पार्ट इथे ठेवायचा आहे म्हणून मी इथे डायरेक्ट इथे खालीच घेणार आहे. थोडंसं वरती घेऊयात म्हणजे आपला किनारीचा पार्ट जो आहे तो येणार नाही. आणि याला आता सरळ सरळ मार्किंग जसं आहे तसं करून घेऊयात. तर बघा मार्किंग जी आहे जशी आपली कटिंग केलेली आहे स्लीव्ज सेम तशाच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता हे झालं आपलं बाही, बाही पण माझी आखून झाली आहे. आता दुसरा पार्ट घेणार आहे मी, पुढचा पार्ट जो म्हणजे हा फ्रंटवाला. ठीक आहे, आता याला आपल्याला मार्जिन द्यायचं असतं. बघा पाठीच्या पार्टला बिलकुल मार्जिन नाही दिलेलं, जसं होतं तसं मी कटिंग केलंय. पाठीमागचा गळा पण मी अजून कटिंग नाही केलेला. ठीक आहे, गळा पण आपला तसाच आहे आणि स्लीव्ज पण मी जशी होती तशी इथे आखून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हा जो फ्रंट पार्ट आहे आपला हा पण जसा आहे तसा मी आखून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याला मार्जिन द्यायचं आहे. तर बघा हा जसा घेतला आहे तसाच्या तसा मी इथे आखून घेते.
हा इथून हा अशा पद्धतीने याला इथे बरोबर आपल्याला साईडला पण मार्जिन द्यायचं आहे आणि खाली पण मार्जिन द्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा हे माझे चारही बाजूने इथे मार्किंग करून झाली आहे. आता जे आपण इथे कट केलेले होते हे टक्स, इथे आपण कट मारलेला होता ना, त्याच्यावरती आपल्याला हे अशा पद्धतीने चॉकने मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा इथे हे जे टक्स आहे ते पण इथे उमटून आलेले आहेत. तर याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने मार्किंग करायची बघूया. तर बघा हा जो टक्स आहे हा आपण इथे सरळ ठेवणार आहोत. त्यानंतर हा इकडनं मुंढ्याला टच करणार आहोत. त्यानंतर हा जो आहे इकडनं वरती घेणार आहोत. तर इथे मी साधारण मोजणार आहे, जे काही आपण काल मोजलेलं होतं तेवढंच अंतर घ्यायचं आहे. तर बघा इथे मी घेतलेलं होतं दोन इंच, पावणे दोन इंचाचं अंतर घेतलेलं आहे. तर तेवढंच मी इथे घेणार आहे पावणे दोन इंच. पावणे दोन इंचावरती इथे मार्किंग केली आणि मग हा टक्स आपण इथे जॉईन करणार आहोत आणि हा जो टक्स आहे हा सरळ खाली जॉईन करणार आहोत. ठीक आहे, आता आपल्याला याला मार्जिन द्यायचं आहे, कारण की हे चारही टक्स आहेत आपले, हे चारही टक्सला जागा पण हवी ना, त्यासाठी आपल्याला इथे मार्जिन द्यायचं आहे. तर इथे मी दीड इंचाचा टक्स घेणार आहे. तर इकडनं मी पावणे इंच घेणार आहे आणि इकडनं पावणे इंच घेणार आहे. तर बघा हा आपला दीड इंचाचा टक्स इथे असणार आहे. तर इथे दीड इंच घेतल्यानंतर इथे बाहेर पण आपल्याला दीड इंच मार्जिन द्यायची आहे एक्स्ट्रा. इथे दीड इंच घेतले, त्यानंतर इथे वरती घ्यायचे आहे पाऊण इंच आणि याला हे अशा पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा हे मी जॉईन करून घेतले हे अशा पद्धतीने. इथे दीड घेतले आणि इथे घेतलेले आहेत पाऊण इंच. ठीक आहे, आता याच्या खाली आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे पाऊण इंचावरती. हे बघा एक्स्ट्रा घेणार आहोत आपण इथे पाऊण इंच, फक्त पाऊण इंच घ्यायचे आहे, त्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं आहे, नाहीतर मग समोरची उंची आपली जास्त होऊन जाईल. तर इथे घेतले आहेत मी पाऊण इंच आणि आता ही जी लाईन आहे ही पण आपल्याला आखून घ्यायची आहे. तर ही लाईन मी इथे आखून घेतली आहे. मार्किंग आपल्याला एकदम व्यवस्थित प्रॉपर करून घ्यायची आहे, म्हणजे ही जी मार्किंग केलेली आहे ना याच्यावरच आपली शिलाई येणार आहे. ठीक आहे, आता हे झालं. इथे पाठीचा पार्ट ठेवला, इथे स्लीव्ज ठेवली, इथे फ्रंट पार्ट ठेवला आहे. ठीक आहे, आता आता राहिलेलं आहे आपलं हे, याला म्हणतात क्रॉस पट्टी किंवा बेल्ट, कारण की हे आपलं बेल्टचं ब्लाऊज आहे. तर हे मी इथे ठेवणार आहे असं.
आणि हे जसं आहे तसं याला मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे, हे बघा, हे इथे ठेवलं. आता याला जसं आहे तसं इथे मार्किंग करून घेऊया. जेवढं अंतर आहे तेवढ्या अंतरावरती मी इथे मार्किंग करून घेते. आता ही मार्किंग झाल्यानंतर याला साईडला करूया आणि हे ही जी लाईन केली आहे, ही जी लाईन आखून घेतली आहे त्याच्या खाली आपण घेणार आहोत पाऊण इंच एक्स्ट्रा. हे आपले एक्स्ट्रा राहणार आहेत पाऊण इंच. इथे घेतले मी पाऊण इंच, इथे पण घेतले पाऊण इंच, हे अशा पद्धतीने. आणि साईडला आपल्याला घ्यायचं आहे हाफ इंच एक्स्ट्रा. आता इथे लाईन आखून घ्यायची आहे व्यवस्थित. ही लाईन आखून घेतली, त्यानंतर इथे पण ही लाईन अशी आखून घेतली. एवढा भाग आपला एक्स्ट्रा राहणार आहे. ठीक आहे, हे फोल्डिंग कसं करायचं, जॉईन कसं करायचं ते आपण बघूयात. आता याला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर एक एक पार्ट मी अगोदर कटिंग करून घेते. जसं आखून घेतलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्व काही एक एक पार्ट मी इथे कटिंग करून घेते. तर बघा, इथे सर्व पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहे. हे बघा, जसे आखले होते तसेच मी इथे कटिंग करून घेतले सर्व काही पार्ट. इथे आपले चार पार्ट आहेत. हे बघा, बॅक पार्ट, ही स्लीव्ज आहे, हा बेल्ट आहे आणि हे आहे फ्रंट पार्ट. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, हेच पार्ट आपल्याला सर्व काही अस्तरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. तर अस्तरवरती ठेवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पिनांचा वापर करायचा आहे. तर त्या पिना मी दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, हे अशा टाचण्या मिळतात. हे अशा एक तर ज्योती कंपनीच्या आहेत किंवा ह्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या कपड्यामध्ये व्यवस्थित आपल्या खोचल्या जातात. तर ह्या अशा पद्धतीच्या टाचण्यांचा आपण वापर करून पुढचं जे ब्लाऊज आहे ते कटिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आता इथे ब्लाऊज पीस टाकून घेते. जसं आपण अस्तर टाकलं होतं तशाच पद्धतीने घडी जी आहे ब्लाऊज पीसची पण घ्यायची आहे. इथे मी ब्लॅक कलरचाच ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता बघा, याची जी घडी आहे मी अशी टाकून घेतली आहे. याचा पन्ना थोडासा मोठा आहे. तर इथे मी काय करणार आहे, जसं आहे तसं इथे घेतलं आणि याला व्यवस्थित असं ठेवून याच्यावरती मी सर्व काही पॅटर्न जे आहे, जे ब्लाऊज आपण कटिंग केलं आहे अस्तरचं, ते ठेवून घेऊया. आणि ते मी असं ठेवणार आहे याच्यावरती आणि याला मी टाचण्यांनी पॅक करून घेणार आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, सुरुवातीचे दोन जे ब्लाऊज आहेत हे आपले फोर टक्सचे, ते अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवले जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे आपला क्लासचा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. यानंतरचे जे काही ब्लाउजेस राहणार आहेत ते इतके स्टेप बाय स्टेप आपले नसणार आहेत, त्यामुळे याच्यामध्येच तुम्हाला व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा इथे हे असं घेतलं. आता हे एक एक पार्ट मी कटिंग करणार आहे, म्हणजे आपला पार्ट जो आहे तो बिलकुलही इथून हलणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्या पिना ज्या आहेत त्या लावून घ्यायच्या असतात. आता कटिंग करूया एक एक पार्ट. बघा, इथला बॅक पार्ट मी कट केला आहे. आता इथे मी ठेवणार आहे फ्रंट पार्ट, कारण की जिथे पण आपला कपडा व्यवस्थित बसणार आहे तिथे आपण तो बसवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आहे. तर बघा, खालचा कपडा आहे की नाही तो पण चेक करायचा आहे. आणि इथे हा जो फ्रंट पार्ट आहे याला पण मी पिना लावून घेणार आहे आणि पिना लावून इथे मी हे पॅक करून घेणार आहे, म्हणजे आपला कपडा सरकणार नाही. तर हे पण आपण आता कट करूयात. कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण कपडा बिलकुल सरकवायचा नाहीये. कपडा सरकवला की आपली जी कटिंग आहे ती खराब होऊन जाते. कपडा मोठा आहे हा, तर याच्यामध्ये मला दोन ब्लाऊज शिवायचे आहे, त्यामुळे इथे मी एकदम काटेकोरपणे इथे कटिंग करणार आहे ह्या ब्लाऊजचं, कारण हे ब्लाऊज झाल्यानंतर अजून एक ब्लाऊज ह्या कपड्यामध्ये मी स्टिच करणार आहे. तर बघा, जशी मार्किंग केली आहे सेम तशाच पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतले. आता दुसरा पार्ट झाला आपला. आता काय करायचं आहे, इथे मी स्लीव्ज ठेवणार आहे अगदी किनारीला, इथे माझी स्लीव्ज बसून जाणार आहे. तर हे अगोदर व्यवस्थित करून घेऊयात हे अशा पद्धतीने, आणि इथे मी स्लीव्ज ठेवणार आहे. हे बघा, स्लीव्ज मी अशा पद्धतीने ठेवते. आता याचा जो कट आहे मच्छवाला कट, तो मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेल या साईडचा जो कट आहे तो कटिंग झालेला आहे आपला. तर अशा वेळेस फार कन्फ्युजन होतं आपलं, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नाही तर मग तिथे काय करायचं आहे, एक छोटासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात राहील की ही आपली स्लीवचा कट आहे. तर बघा, इथे मी काय करते आता, हे थोडंसं व्यवस्थित प्रॉपर कट करून घेते, कारण की ते प्रॉपर नाही झालेलं आहे. खालची जी किनारी बाजू आहे ती पण त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि इथे जो आहे ना, इथे छोटासा एक कट मारून घेणार आहे, म्हणजे माझ्या लक्षात राहील. हे बघा, ओके, हे झालं आपलं स्लीव्ज. आता बेल्ट घ्यायचा आहे. यामध्ये मी अजून एक blouse cutting करणार आहे, त्यामुळे अगदी कमी कपड्यामध्ये मी इथे बेल्ट पण कटिंग करणार आहे. तर बेल्टसाठी मी इथे ठेवणार आहे आपला बेल्ट.
तर बघा हा असा, म्हणजे याला पण पिना लावून घ्यायचा आहे, म्हणजे हा पण कपडा आपला सरकणार नाही आहे. तर बघा इथे हा अशा पद्धतीने याला मी पिन लावून घेते. जर हाच बेल्ट आपला असा बसत असेल तर बघा असा पण बसलेला आहे, तर मी असाच ठेवणार आहे, म्हणजे एवढा पार्ट आपला वेस्ट जाणार नाही. तर बघा इथे माझा बसलेला आहे असा, जसे आपलं कपडा बसणार आहे. पण एका गोष्टीची काळजी घ्यायची, जर तुमचं प्रिंटेड कपडा असेल त्याला लाईन असतील तर ते उभ्यानेच कटिंग करायचे आहे. आता हे आपलं प्लेन कपडा आहे त्यामुळे याला कसंही कटिंग केलं तरी चालणार आहे, फक्त उलटसुलट बघून घ्यायचं आहे आपल्याला. परंतु जर तुमच्या कपड्यावरती जर लाईन असेल किंवा प्रिंट असेल, काही प्रिंटेड कपडा असेल तर तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे त्याच्या जे लाईनिंग आहे त्या उभ्या आल्या पाहिजे. तर बघा आता इथे माझा हा झाला कट करून ब्लाऊज. ओके, आता याचं स्टिचिंग आपल्याला उद्याच्या क्लासमध्ये बघायचं आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी स्टेप बाय स्टेप पहिले दोन ब्लाऊज जे आहेत ते अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला शिकवले जाणार आहेत. आणि यानंतरचे जे काही क्लासेस येणार आहेत आपले त्यामध्ये आपल्याला, कारण की तुम्हाला पहिल्या क्लासेसमध्ये खूप साऱ्या गोष्टी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवल्या असल्यामुळे तुमच्या ते लगेच लक्षात बसणार आहे. ठीक आहे, हीच माझी पद्धत आहे, अशाच पद्धतीने मी क्लासेस घेते. माझे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीचे क्लासेस चालतात. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास पण जॉईन करायचे असतील तर आपलं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं गुगल प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तिथे भरपूर सारे असे पेड कोर्सेस पण आहेत, जो की आपला हा फ्री क्लास आहे तशाच पद्धतीचे पेड कोर्सेस आहेत, त्यामध्ये पण भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा आता इथे आपलं हे अस्तरचं ब्लाऊज पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. याला जोडायचं कसं आहे, याचं स्टिचिंग कसं करायचं आहे ते आपण आपल्या येणाऱ्या उद्याच्या क्लासमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे आपले येणारे क्लासेसचे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करायचा आहे मैत्रिणींनो, आणि जास्तीत जास्त लोकांना आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण ह्या क्लासचं बेनिफिट मिळणार आहे, कारण की ह्या क्लासमध्ये अगदी बेसिकपासून तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्या क्लासमध्ये, तोपर्यंत बाय बाय.